Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी मोठ्या बहिणीकडेच आहे, इकडेच असते मी झोपायला. मग सकाळी उठून आंघोळ पांघोळ करून नाश्ता वगैरे करून जाते. परंतु आज आहे सोमवार, तर आज माझा उपवास आहे आणि आज आम्ही जाणार आहोत हैदराबादला. तर मला साडेचारला गाडी आहे, साडेचारला. तर म्हटलं आता जो जायचं आहे आज आईवडिलांबरोबर थोडा टाईम स्पेंड करू, म्हणून मी आज लवकर जाणार आहे. लवकर म्हणजे तरी दहा वाजत आले. एक दहा पंधरा मिनटामध्ये आमचा अक्षू आंघोळ वगैरे करून रेडी झाला की मग मी लोंढे गल्लीत जाणार आहे आईवडिलांकडे आणि मग जाऊ आम्ही तिथून. तर मी माझ्याबरोबर माझ्या ताईला देखील घेते. हे बघा, इथे ताई नातवंडांबरोबर बसली आहे. ती आधी म्हणे की हे म पोरं नातवंडांना सोडून मला करमणार नाही, पण मा घेऊन जाते, कारण आई वडील होते माझ्याकडे बावीस दिवस होते. मी घरी जाईल तर मला खूप असं एकटं एकटं वाटेल, म्हणून मग मी तिला म्हटलं चल पंधरा एक दिवस, आठ पंधरा दिवस. तर आता आम्ही दोघी जाणार आहोत आज. तर जरा वेळात मी आता आईवडिलांच्या घरी जाणार आहे. तू येते का शौर्य बाळा? तुला यायचं यायचं तुला भूर? हा म्हणती. तू कधी येशील आर्यन? तू मे महिन्यामध्ये तुम्हाला सुट्ट्या लागल्या का? तोंडातून बोट काढ.
तेव्हा परत आपण
<clears throat> हां, तेव्हा आजी आणि ज्योती आजी ना, ज्योती आजी, वीर दादा, स्वरा, तुम्ही यायचं.
मी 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 पण.
आरू, डुग्गू, हां <laughs> एवढ्यांनी यायचं.
बापरे बापरे बापरे, एवढी
अखंड सौभाग्यवती भव. आता कुत्र पाहिजे का अजून एक?
या मग काहीच नाही आता. हाय, त्यांनीच फार किती त्रास दिला तेव्हा असेल आता परत.
आता नाही लवकर येणार.
अरे चल ना, भेटायला येत जा शौर्याला मधून मधून. का नाही पण दोन महिन्यातून तरी आम्हाला सगळ्यांना.
हा, नक्की आलं काहीतरी. आर्यन चल बाळा, मला नमस्कार कर.
मी बाळा पटकन होय पटकन गुडिया किंडर जॉय म्हणला तुला पाहिजे ना.
चल ना. अगं माझी तू पण करते
बरं असं भेट
चल असे भेटू चला, असं भेटू.
का जय जय बाप्पा? असं भेट ना, आजीची पप्पी घे.
नाही गं, छान राहा बेटा. हा, अभ्यास करायचा. मग बघ बघ माझ्याकडे बघ, जीभ तशी नाही करायची. जेव्हा आपल्याशी कोणी बोलतं ना तेव्हा त्या व्यक्तीकडे बघायचं, मग ते कोणी असो, लाजून असं इकडं तिकडे नाही बघायचं. आणि मम्मीला न विचारता घराबाहेर नाही जायचं. एकटं घराबाहेर बघ कसं लागून गेलं ना तुला. आणि शाहूला सांभाळायचं. तुझी छोटी बहीण आहे ना ती, मम्मीला त्रास द्यायचा नाही, रडायचं नाही, गुड बॉय सारखं बिहेव करायचं. प्रॉमिस? पप्पी घे माझी. अरे बा, किती गुणाचे लेकरू ना बाई. किंडर जॉयने अजून काय पाहिजे तुला? अजून काय पाहिजे सांग. इथे थोडस किती रिस्की आहे डोळ्याला, पाहिलं का?
हम्म, ते नशीब चांगलं.
किती थोड्यावरून डोळा.
ना बाई, खरंच ना. हम्म. आणि तुम्ही थांब का बाई, तुम्ही काय करणार आहे? चल येते भूर, यायची भूर.
जायचं जा ना.
ललू नको हं शौर्या, जडू नको हं बाई. ए शौर्या, चल यायचं का भूर यायचं? ते बघ काका भूर चालला, काका काका भूर चालला.
जा जायचं.
Good girl. चला आरू मॅडम,
हे माझं थोडंसं घेते ना.
सगळं लक्षात ठेव, व्यवस्थित राहा, छान हिला सांभाळ. हा, मस्ती करायची नाही, आरूवर लक्ष, हिला बाळाला वर एकटीला ठेवायचं नाही. असं मी म्हटलं दादांना पेरू आवडता, मग पेरू घ्यायला गेली पण मिळालेच नाही बुवा. असं उशिरा येता का व्हिडिओ? हा, आंघोळ बिंगोळ करून दादा इथं छान तयार झालेले आहे. मम्माचं पारायण चाललंय काहीतरी.
आणि वाचन.
कसलं वाचन? ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी.
आई ज्ञानेश्वरीचं वाचन करते इथं.
ते पेरलं ना बाई.
हा,
आपण काल पेर.
आजी हा मला फोन करा जरा.
तुला
तुम्हाला वेळ तुम्हाला वेळ असला तुम्हीच करत जाणार.
ठीक, आता मी घरीच आहे बारा दिवस.
हा
हा, मी कधी के- केला तर तुम्ही बिझी असल्यावर मग.
मामीला माहित नाही ना तुझा
हा, तुम्ही कधी
आजी कुठे गेली?
फ्री टाइम, मग तू तू करायचा मामीला कॉल.
फ्री राहाल काय?
तर मग तू मे मध्ये कधी फ्री होणार आहे करीना?
मे नाही, मी जून मध्ये फ्री होणार.
तू येणार आहे का सुट्ट्यांमध्ये?
नाही, मामींना मी बोलवलं ना.
मामी हा, मामी येणार आहे ना मे महिन्यामध्ये.
है ना जून मध्ये?
जूनमध्ये जूनमध्ये पोरांच्या स्कूल सुरू होता.
मग मे मध्ये या.
हम्म. ए आण ग स- स्वरा तो फोन आण छोट्या मामी.
शारदा मावशी.
थांब थांब तो.
हॅलो. हा टीनू आहे. हा. हम्म. नाही नाही, मी नाही खात भरीत.
नाही, मला काहीच नाही खायचंय म्हणा.
नाही नाही, मला नाही आवडत.
<laughs>
हो हो, अरे मी येईलच आता, घरीच येते मी परत. ऐका मावशी, कारण की पुण्याला जायला नाशिकवरूनच बस आहे, सिन्नरवरून नाही. नाही नाही हो. हे घ्या, मम्मीशी बोला.
हां,
मावशीला सांग की स्वेटशर्ट आणि जीन्स आहे.
अगं छोट्या मामीला भेट. हॅलो.
काळजी घ्या.
अगं माझ्या सासऱ्यानं त्यांचं सारखं चाललं, तिला म्हणा जेवण कर जेवण कर, तर तिला दोन चार पोळ्या आणि भरीत केलेले आहे, तर भाजी डब्यामध्ये देऊ का?
बाय दीदी. अभ्यास करत जा, मम्मीला दर्शन घ्यायचं.
अगं थांब, मी तिला बोलते.
नाही नाही नाही.
इथे मामींनी जिरा राईस काय काय करून ठेवलं तिच्यासाठी. आणि ती
सुकी भाज्या केलेल्या आहे, भोपळा आहे आणि भरीत आहे वांग्याचं आणि दोन चार पोळ्या.
नाही बा, ते दोन्ही ती नाही खात. नाही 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 खात ती.
दाल फ्राय केली होती त्यांच्यासाठी.
दाल फ्राय जिरा राईस करून ठेवला होता मामीने.
नाही का?
का गं वांग्याचं भरीत आणि एक पोळी घेऊन जा ना मग मावशी सांगते.
नाही, मी दाल राईस ऑप्शन करू शकते. वांगा भरीत खाते का मी?
नाही अगं ती खात नाही कधी, जाऊ दे मरू दे दाल राईस.
खूप छान आहे भरीत. शेंगदाण्याची चटणी, लसणाची मिरची.
हा का? नाही नाही, ते काहीच नाही मिरच्या मिरच्या खात ती. म्हणजे चटण्या आवडतं तिला पण नको, काय नाही टेन्शन. खाल्लंय ना तिने, चहा खारी ती म्हणते. हम्म.
काय पडू दे आधी.
हा, असं तुमचं तुमचं.
बाय.
काहीतरी घ्या तिकडे बघा.
मम्मी <laughs> मम्मी बरोबर या म्हणा पुण्याला.
मम्मी बरोबर या पुण्याला, तुम्ही प्रॉमिस केलंय आता.
तुझी छोटी छोटी बहीण प्यारी प्यारी.
पैसे ते ठेवायचे नाही. हा.
नाही नाही.
बाबांनी किती बा कशाला दिले तिला पैसे?
हं?
तिला पैसे कशाला दिले म्हंटल?
अरे ती मला म्हणतात मी खूप मोठी झाली आता. अरे म्हणला मला तू लहानच आहे अजून.
<laughs> हा, आजी बाबांना.
हं? मला कशाला म्हणलं मग पैसे? अरे म्हणलं तू लहानच आहे मला.
हा, आजी बाबांना घेऊन येईल ना मी तुझ्याकडे एक एक दिवस.
बरं बाई, हां हां, मला फोन करायचा.
हो, पाय पडू द्या.
हम्म.
हं?
पाय.
स्पेंड करू. निघाल्या का करीना मॅडम?
हॅलो.
हाय. कोणी दिले?
आम्ही जात होतो, त्यांनी आम्हाला दिले ते ना.
बाय बाय.
बाय जय.
काय काय
म्हणजे तू आता डायरेक्ट तिकडून जाणार तुम्ही डायरेक्ट तिकडून जाणार?
नाही हो आजी, दिले ना तुम्ही ऑलरेडी, बाबांनी दिले.
आई?
हो.
हळू जा इकडे स्वरा, इकडे हळू जा हा बेटा.
नाही.
हम्म.
आई, तू निघाली का मेसेज कर मी.
तुझं ते कानातलं.
केव्हा आला?
मी आत्ताच आलो.
हं, काय?
मला भेटायला आला.
हं? हं?
भेटायला.
हो का? अरे वा, अरे वा.
त्यांना सगळे कामानिमित्त आले, कसं काय आला?
हं?
राहणार आहे आई तो एक दोन दिवस.
शरद भाऊचं
ये बेटा इथे ये. थांबणार आहे तो आता दोन दिवस.
हं?
दोन दिवस आहे ना तू?
हा.
हो का?
हो.
आमच्या घरी?
हा.
अरे वा, अरे वा.
काय नाव आहे तुझं?
माझं साई शरद शिंदे.
साई. साई शरद शिंदे. काय करतो तू? कितवीला आहे
मी
दोन दिवस आहे
आता?
आता सिक्स्थ मध्ये
मग ठीक आहे.
हो का? कुठ कुठलं?
उदोजी होरायझन. उदोजी horizon school.
English medium आहे का?
हो, अ, नाशिक गंगापूरला.
कुठे येते? हो का? आणि बोर्ड कुठला आहे तुझा?
C B S.
हो का? अच्छा. मग आता सुट्ट्या आहे तुला क्रिसमसच्या?
हो, क्रिसमसच्या.
अच्छा. मग पप्पा का नाही आले?
पप्पा आता मळ्यामध्ये काम होतं ना त्यामुळे.
तुम्ही पण मळ्यात जाता का? अच्छा, म्हणजे
गडी ते आलेले होते ना आज कामाला.
हां हां. मग आता कुठे ड्रॉप केलं त्यांनी तुला?
मला इथे आलं होतं घ्यायला.
अच्छा.
ते शरद भाऊच्या पुरी बिन आपल्या टिनूवाणीच आहे.
हा ना.
हा.
मग बॅग कुठे आहे तुझी? बॅग नाही आणली?
नाही.
ए, काय म्हणतो?
अरे पण मग तू दोन दिवस राहणार आहे ना?
त्यांनी त्यांनी आता आपली पोर आहे.
तुम्हाला भेटायला आलो.
हो का? अच्छा.
मी तुम्हाला सगळ्या फोनवरतून सबस्क्राईब केलं.
हो का? अरे वा, thank you. <laughs> घरामध्ये मम्मी, पप्पा, दीदी का सगळ्यांचे मोबाईल असेल ना?
हो हो
रेग्युलर बघता का तुम्ही व्हिडिओ?
हो, माझी मम्मी पण बघते.
हो का? अच्छा. जेवण केलं तू?
हो मी अ, वरण.
काय खाल्लं? वरण खाल्लं का? आणि हा माझा विवा विवर्स आहे साहिल. त्याचे पप्पा माझ्या भावाचे मित्र आहे. तर साहिल माझे व्हिडिओ बघतो, त्याची मम्मी बघते, दीदी बघते. त्याला मला भेटण्याची खूप इच्छा होती, तर किती हॅपी झालाय साहिल मला भेटू भेटून. आणि मला पण साहिलला भेटून खूप छान वाटलं. <laughs> कोणी दिले आणि हे कॉर्न?
अच्छा, उपास आहे का? ते आम्ही आणले.
कुठून?
आमच्या इकडं ना ते बाया करत राहते, ते त्यांच्याकडून आणले.
हा, कोणी दिले स्वरा?
तुला नाही विचारले. नाव काय?
नाही, मग तुला विचारलं होतं, तू तर नीट सांगितलं नाही ना. त्याला म्हणते तुला नाही विचारलं. स्वरा, कोणी दिले बेटा?
नाव काय? दत्ता लोंढेच्या मोठ्या मम्मी.
हो का? अच्छा.
हा, ते कोणते तरी ना कॉमेडियन लोक आहे ना, त्यांनी त्यांना ते दिले होते करायला आणि ना एक जाळीचे पन्नास रुपये म्हणून ते करते.
हा हा, हो का?
पन्नास.
मम्मा, तू नाही खात साबुदाणा खिचडी? आणि ए सी ट्रॅव्हलच्या गाड्यांनीच मी आणि माझी बहीण जाणार आहोत. तर इव्हिनिंगला माझी गाडी आहे फाईव्ह फोर्टी फायला, तर फाईव्ह थर्टीला मला घरातून निघावं लागेल. आता उपवास आहे, माझ्यासमोर फराळ आलेला आहे, तर मी आता फराळ करणार आहे. उपवासाला मी काय काय खाणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आहे हे घरी बनवलेलं दही, साबुदाण्याची खिचड खिचडी आणि केळी. मी घरी सोमवारला शक्यतो खिचडी खात नाही, परंतु मला स्वतःच्या हातची साबुदाण्याची खिचडी नाही आवडत, म्हणून मी भाऊजाईंना सांगितली. तुझा पण उपवास आहे ना?
मी नाही करत, पण मग आज तुम्हालाच केलं.
माझ्या निमित्ताने. हा, तर मग भाऊजाईच्या हातची खिचडी.
कॉफी, दूध, एखादा फ्रूट.
मम्मी, मला खिचडी ठेव.
आता ते स्वीट कॉर्न खा ना.
जे समोर आहे ते खा. पाच सव्वा पाच झाले, मला एक पंधरा मिनिटात निघायचं आहे, तर मी सोमवार उपवास सोडून निघत आहे. कांद्याची पात, छान बाजरीची भाकरी, आलू मटरची भाजी आणि दाल फ्राय. चला आता मी घाईघाई जेवण करून घेते.
कृष्ण मंदिर पाय कसं आहे?
ते पाहिलंय मी.
कधी?
ते जाऊ ना पाहिलं ते खालीच आहे.
आई आणि आम्ही नाही का चारी धामी आलेली बबल्या.
हा का? हा.
हा, तेव्हा तिथंच होत्या वाटतं ना.
हा, ते पाहू.
हे भगवंता परमेश्वरा,
तिथं निवड झालाय ना.
आई भाऊ चांगली राह ना आई, रडत नको जाऊ.
व्यवस्थित प्रवास करा बाई. हा,
नाही रडत.
चांगले हिंडून फिरून चांगलं पाहून या.
तू किती रडली तरी तुला
हा, कर्माचं तवर राहा, नाही करमलं गाडी धरायची, सिन्नरला उतरून दे म्हणायचं मला
जरी ती नाही म्हटली तरी मी तुला
हा,
नारायण बाबापाशी.
घेऊनच जाईल परत माझ्या घरी. तुला नाहीच आवडलं
माग नाही का आले एवढं?
हा,
तर नको रडू.
माग पण आले
हा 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 या.
किती रडलं तरी तो येणार आहे का सांग बरं.
हा या.
रडायचं नाही हा, हा अजिबात रडायचं नाही.
नाही नाही. नाही रडत.
किती रडलं तरी आपण आणि असे कपडे घालून बसायचं उघड पा हा पायाची काळजी घ्या.
हा.
आणि तुम्हाला जेव्हा माझ्याकडे यावं वाटलं मला फोन करा, मी तुम्हाला घ्यायला येईल.
बर.
हा रडायचं नाही, रडायचं हा रडायचं नाही, रडू नका, रडू नका.
नाही रडत.
नाही रडू का मग? नका रडू. देवाने आपल्या सगळ्यांवर खूप मोठा अन्याय केलाय.
आम्ही सहाला आमची गाडी होती, तर मग आम्ही घरातनं साडेपाचला निघालो, साडेपाच पावणे सहाला, कारण घरापासून अक्ष अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर गाडी थांबणार होती. तो तर त्या गाडीत बसून आम्हाला पुष्कळ वेळ भेटला झाला. जेव्हाही आम्ही बहिणी बहिणी एकत्र येतो, आम्हाला गप्पा मारण्यामध्ये आमचा वेळ कसा जातो कळत नाही. अक्षरशः म्हणजे I think दोन तास होत आले असतील आम्ही गाडीत बसलेलो. घरून बेडशीट आणलेलं, अंथरलं, या हे नीट अँड क्लीन असतं, पण तुम्हाला माझा नेहमीचा प्रॉब्लेम माहिती की मी घरचं बेडशीट कॅरी करते. तर बेडशीट अंथरलं आणि मी आम्ही गाडीमध्ये बसल्याबरोबर असं लोळून घेतलं आणि आमचं चाललंय गप्पा मारण्याचं काम. आम्ही सकाळी हैदराबादला सहा वाजेला वगैरे उतरू. प्रशांतजी येतील ॲज ऑलवेज आम्हाला घ्यायला. तर आत्ता आमच्या चाललेल्या आहेत गप्पा. आमच्या दोघींचाही सोमवार उपवास होता. आम्ही दोघींनी उपवास करून ताई तिच्या घरूनच उपवास सोडून आली. काय खाल्लं तू?
वांग्याची, भरलेल्या वांग्याची भाजी, शेपूची भाजी, भात, पोळी.
अच्छा, आणि मी तर काय खाल्लं तुम्हाला दाखवलंच. त्याच्यामुळे आम्हाला कुठे काही खायचा प्रश्न येणार नाही. जर नीट अँड क्लीन ठिकाणी थांबली, अर्थात इमर्जन्सी असते तेव्हा आपण कशाच नीट अँड क्लीन बघत नाही, पण गाडी कुठे थांबली आणि इमर्जन्सीसाठी वॉशरूम यूज करण्यासाठी उतरलो तर उतरू, अदरवाईज डायरेक्ट हैदराबादमध्येच भेटू उद्या.
आणि आता रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहे. जेवणासाठी गाडी थांबलेली आहे. ॲज ऑलवेज वॉशरूम खूप म्हणजे खूप अनहायजिनिक होतं, परंतु आपल्याकडे काही पर्याय राहत नाही. जसं आहे तसं आपल्याला यूज करावं लागतं. आम्ही तेच केलं. आम्ही उपवास सोडून आलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला जेवण वगैरे काय करायचं नाही. पण मग पंधरा वीस मिनटं गाडी तशी थांबते. मग आधीच सहा वाजेपासून गाडीत बसलेलो, उद्या सहाला उतरायचं, बारा तास, तर मग तेवढंच ताईला म्हटलं, आम्ही अक्का म्हणतो ॲक्च्युली, अक्काला म्हटलं चल आपण दहा पंधरा मिनटं पाय मोकळा करून घेऊ. तर आता आमच्या गाडीमध्ये बसलेले प्रवासी जोपर्यंत जेवण करताय, आम्ही जरा ह्या एरियामध्ये आमचा थोडा पाय मोकळा करून घेतो. बरोबर ना ताई?
हो, बरोबर.
चला.